आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
प्रमुख वक्ते आहेत
पंडित दीनदयाळ यांच्या विचारांना अभिप्रेत असलेल्या समाज निर्मितीसाठी पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान यांच्या वतीनं नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचं माऊली सभागृहात रोज सायंकाळी सात वाजता आयोजन केलं गेलंय.
ते आपण आज पाहतो जागतिक लेवलला मोठे फार मोठे विचारवंत आहेत.
युवकांना प्रेरित करणारे प्रसिद्ध वक्ते विश्वास नांगरे पाटील, अखिल भारतीय मुस्लिम मंचचे अध्यक्ष फैज खान, महाभारत या टीव्ही मालिकेला ज्यांनी मै समय हूँ असा आपला आवाज देऊन ती मालिका अजरामर बनवली असे प्रख्यात आवाज तज्ज्ञ हरीश भीमानी, ऑब्झर्वर मासिकाचे नवी दिल्ली येथील मुख्य संपादक प्रफुल्ल केतकर यांची उपस्थिती आणि मार्गदर्शन हे या व्याख्यानमालेचं यंदाचं वैशिष्ट्य राहील.
व्यवसाय चर्चा करणारे वेगवेगळ्या माध्यमातून ते आपल्या या या ठिकाणी विचार मांडणार आहे. चाललेली प्रमुख वक्ते आहेत, त्याच्याबद्दल काय जास्त
केरळचे राज्यपाल महामहिम राजेंद्र आर्लेकर, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि रेणुकामाता मल्टीस्टेटचे अध्यक्ष प्रशांत भालेराव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिमांचल प्रमुख नानासाहेब जाधव यांसह अनेक मान्यवरांची व्याख्यानमालेसाठी उपस्थिती असणार आहे, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दोन हजार सात साली ते झालं होतं. दोन हजार सात नंतर अठरा वर्षांनी पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानमालेत राष्ट्रीय स्तरावरचे वक्ते, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे माजी पोलीस अधीक्षक विश्वासरावजी नांगरे, त्याचबरोबर राष्ट्रीय मुस्लिम मंच नवी दिल्लीचे संयोजक मोहम्मद फैज खान, माजी खासदार नवनीतजी राणा, ज्यांनी मैं सबई हूँ हे महाभारताला ज्यांनी जे आवाज दिलेला आहे असे श्री हरीशजी भीमानी, अशा वेगवेगळ्या माध्यमातून या व्याख्यानात या व्याख्यानमालेचं उद्घाटन करणार आहेत केरळचे राज्यपाल महामहिम माननीय राजेंद्रजी आर्लेकर. या व्याख्यानमालेचं पहिल्या दिवसाचं अध्यक्षस्थान स्वीकारणार आहेत माननीय श्री नानासाहेब जाधव, राष्ट्रीय सेवक संघाचे प्रांत संघचालक.
या सगळ्यांच्या माध्यमातून तीन दिवस नगर शहरातल्या सर्व जनतेला एक विचाराची चांगली मेजवानी या माध्यमातून मिळणार आहे. ही व्याख्यानमाला सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते. धगधगत्या राष्ट्रप्रेमी भावनांचा अखंड चेतविणार शब्दबाणांनी सुसज्ज क्रांतिकारी ऑपरेशन सिंदूर अर्थातच दीनदयाळ व्याख्यानमाला. म्हणून मी या माध्यमातून नगरकरांना आवाहन करतोय की गेल्या नऊ वर्षापासून नगरकरांनी या व्याख्यानमालेला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या संख्येनं या शहरातील जनता या व्याख्यानमालेची आतुरतेने वाट पाहते. यावेळेस पावसाचा कोणताही धोका नसणार आहे. स्वच्छ वातावरणात जवळपास अडीच हजारपेक्षा जास्त लोकांची या ठिकाणी व्यवस्था आम्ही केलेली आहे. तेव्हा सगळ्यांनी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावं व आमच्या ह्या सामाजिक व वैचारिक उपक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करावं असं एवढं आव्हान, नम्र आव्हान मी आपल्या सर्वांना करीत आहे.
असे तीन दिवस ही पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला नगर शहरामध्ये या ठिकाणी होते आहे आणि या तीन दिवसामध्ये तीन असे प्रख्यात विचारवंत या ठिकाणी आपल्या विचारांचे पुष्प हे व्याख्यानमालेतून गुंफणार आहेत. तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते ऑब्झर्वर या मासिकाचे संपादक दिल्ली येथील प्रफुल्लजी केतकर यांचं पहिल्या दिवशीचं व्याख्यान या ठिकाणी होईल. आता आपण बघतोय की ट्रम्प टेरिफ वगैरे जे काही जागतिक पातळीवर आता लागू झालेलं आहे आपल्यावर, भारतावर सुद्धा, तर याचे I T कंपन्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रावर कसे परिणाम होतील आणि त्यातून भारताने कशी काळजी घ्यायला पाहिजे, किंबहुना भारत किती खंबीर आहे, किती सक्षम आहे, या संदर्भातलं मार्गदर्शन प्रफुल्लजी केतकर यांच्याकडून आपल्याला नगरकरांना या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. विश्वासराव नांगरे पाटील यांचं व्याख्यान तर आपण नेहमीच ऐकतो, युवकांसाठी अतिशय प्रेरणा देणारं असं व्याख्यान नेहमी नांगरे पाटलांचं असतं, तर त्यांनाही आता बऱ्याच वर्षांनी ऐकण्याची संधी आपल्याला या व्याख्यानाच्या निमित्तानं दहा ऑक्टोबरला मिळणार आहे. आणि फैज खान हे जे मुस्लिम मंचचे संयोजक आहेत, त्यांचे राष्ट्रप्रेमी विचारसुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतील. मुस्लिम आणि हिंदू समाज यांच्यातलं ऐक्य आणि जातीय सलोखा जो आहे तो समाजामध्ये कायम राहावा आणि दोन्ही समाजामध्ये नेमकं कोणत्या पद्धतीनं कार्य केलं पाहिजे जेणेकरून आपण समाजाला एकत्रितरित्या सक्षम घडवून आणू शकू, असा त्यांचा साधारणतः विचारांचा एक कल असतो आणि त्या अँगलने ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. हे तीनही वक्ते राष्ट्रप्रेमाचं सूत्र आपल्या भाषणांमधून हे सर्व समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम करतील. त्यामुळं माझी सर्वांना, सर्व नगरकरांना नम्र विनंती आहे की आपण सर्वजण या व्याख्यानमालेसाठी आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेमध्ये अशोक कानडे, अनुराग धूत, बाळासाहेब भुजबळ, राहुल जामगावकर, सुखदेव दरेकर, संदेश लोढा, मनीष सोमानी, अनिरुद्ध देवचक्की, राजकुमार जोशी यांची उपस्थिती होती.
भारताचा वारसा काळात पाहतो, जागतिक फार मोठे अभ्यासक आहेत, फार मोठे विचारवंत आहेत. व्यवसायाच्या दृष्टिकोनाने वेगवेगळ्या माध्यमातून ते आपले ह्या या ठिकाणी विचार मांडणार आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.